विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dr. Balasaheb Gardi, रावबहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालय, श्रीरामपूर. आज आपण या ठिकाणी प्रथम वर्ष कला या वर्गासाठी जे समकालीन मराठी कथा हे पुस्तक अभ्यासक्रमाला आहे, त्यातील कथा दगड दवाखाना ही पाहणार आहोत. या कथेचे लेखक आहेत डॉक्टर राजेंद्र मलोसे. डॉक्टर राजेंद्र मलोसे हे वैद्यकीय सेवेमध्ये सक्रिय आहेत. नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथे आदिवासी भागात आपली सेवा पुरवत असताना सामाजिक भावनेतून ते एक प्रकारे समाजसेवा म्हणूनच आपला डॉक्टरी पेशा त्यांनी पत्करलेला दिसून येतो. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून त्यांनी आरोग्य विषयावर व्याख्याने आणि लेखन केलेले दिसून येते. आदिवासी रुग्णांवर मोफत उपचार करणं, वृक्षारोपण इत्यादी गोष्टींवर त्यांनी वैद्यकीय सेवा सांभाळून विशेष भर दिलेला दिसून येतो. त्यांच्या स्वप्नपंख, गाथा सप्तपदी इत्यादी कादंबऱ्या प्रसिद्ध असून नख पुराण, मोबाईल पुराण, आंघोळ पुराण, तू चालत राहणं आदी आरोग्य पुस्तिकांचं लेखन त्यांनी केलेलं आहे. महात्मा गांधी दगड दवाखाना हा कथासंग्रह त्यांचा प्रकाशित आहे. त्याचबरोबर बखर आणि तुझं माझं घर हा दीर्घ संग्रह प्रकाशित आहे. डॉक्टर राजेंद्र मलोसे यांनी एकूणच आरोग्य क्षेत्रामध्ये कार्य करत असताना त्यांनी आपल्या महात्मा गांधी दगड दवाखाना या कथासंग्रहामध्ये दगड दवाखाना याच नावाची एक कथा लिहिलेली आहे. डॉक्टर राजेंद्र मलोसे यांचे लेखन हे वेगळ्या स्वरूपाचे आहे. मुळातच त्यांची लेखनशैलीच वेगळी आहे. लेखन जसे संज्ञा प्रवाही आहे तसे ते कधीकधी या प्रवाहाला अडथळाही ठरते, कारण आशय प्रवाहात ऐनवेळी होणारे स्मरण मांडण्याचा त्यांचा सोस आहे. त्यामुळे वाचकाला वाचनात तो अडथळा वाटतो खरे, पण तो लेखकाला वाटत नाही, कारण आशयाशी संबंधित त्याच वेळी मांडणे ही लेखनाची गरज वाटते. यमकाचा आग्रह धरण्याची त्यांची मानसिकताही वाचकांना समजून घेणे क्रमप्राप्त ठरते. त्यांची दगड दवाखाना ही कथा वैद्यकीय क्षेत्रातील वास्तवाकडे, डॉक्टरी दृष्टिकोनाकडे, पेशंटच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या असणाऱ्या अंधश्रद्धेवर प्रकाश टाकणारी आहे. कमिशन आणि कट या वैद्यकीय क्षेत्रातल्या आर्थिक संज्ञा अधिक स्पष्ट करते आणि यावरच काही डॉक्टरांचे व्यवसाय कसे चालतात, या कमिशनच्या आणि कटच्या नादात पेशंटच्या आर्थिक परिस्थितीचा किती विचार केला जातो याकडेही लक्ष वळवले.
कथानायक जग्गू म्हणजेच जगदीश जेवळीकर, MBBSला शिकत असलेला आणि हॉस्टेलला राहणारा हा मध्यमवर्गीय तरुण. अगदी पुस्तकी किडा, इतरांसारखा नाही, बडबड्या नाही, शांत आणि मुलींशी संवाद न साधणारा, किंबहुना दूरच राहणारा. रंगाने सावळा, नाकेडोळी नीटस पण चमकदार डोळे असलेला, 5.75 फूट उंच असलेला, खांदे ओझे पडल्यासारखे नेहमीच वाकलेले, चिडणं आणि रागावणं नाहीच नाही, नेहमी स्वतःशीच हातवारे करीत विचारात मग्न असलेला. त्याला असं पाहून लेखक त्याला हिंदी सिनेमातल्या पळवून आणलेला वैज्ञानिक म्हणतो. त्याच्या हृदयाची एक झडप खराब झाल्याने तो आजारी पडतो आणि ॲडमिट होतो. लेखकाचा सल्ला घेतला जातो तेव्हा त्याला मुंबईला नेण्याचा सल्ला देतो. जगदीश त्याच्या भागवत सरांना विचारतो तेव्हा लगेच ऑपरेशन करण्याची आवश्यकता नसल्याचे ते सांगतात. अनेक जण सल्ले देतात. गाढव, मुलगा आणि बाप यांच्या कथेतील बापाच्या अवस्थेसारखी अवस्था जगदीशची होते की नेमका कोणाचा सल्ला ऐकायचा. जगदीशची दीदीही डॉक्टर असते. तिच्याशी लेखकाची चर्चा होते, पण डॉक्टर गोपीनाथला विचारून ठरवू असे निश्चित होते. डॉक्टर गोपीनाथही ऑपरेशनचा सल्ला देतात. दीदी ऑपरेशनची प्रक्रिया लेखकाकडून समजून घेते आणि एक ऑपरेशन प्रत्यक्ष डोळ्याने पाहून आणि जगदीशच्या ऑपरेशनचा निर्णय घेते. हे ऑपरेशन होण्यापूर्वी लेखक श्रीमामाचा अनुभव येथे कथन करतो. हा श्रीमामा BSc agree, 200 acre शेतीचा मालक. त्यालाही हृदयाची झडप खराब असल्याचा आजार. घरच्यांच्या अंधश्रद्धेपोटी ऑपरेशनला विरोध. मामा आपला भाचा म्हणजे लेखकाकडे आल्यानंतर कुठूनही 15,000 रुपये आण, घरी कोणाला सांगू नकोस, आई वडिलांना सोबत आणू नकोस, मी सोबत येतो, आपण मुंबईला जाऊन ऑपरेशन करू, नाहीतर तू जगणार नाहीस असा सल्ला देतो. श्री मामा तसेच करतो. घरी तपासायला जातो असे सांगून 8 दिवस तो लेखकाबरोबर मुंबईला येतो. त्या दिवशी मुंबईच्या त्या हॉस्पिटलमध्ये 3 ऑपरेशन होतात. एक पंजाबमधील, दुसरा कर्नाटकमधील आणि तिसरा श्री मामा हे पेशंट. तिघेही अतिदक्षता विभागात. या तिघांनाही आयात झडपा बसवल्या. लेखक डॉक्टर असल्याने त्यालाच काय व्हिजिटरला डॉक्टर आल्यावर त्यांच्यासोबत जाण्याची परवानगी. त्यामुळे पंजाब आणि कर्नाटकच्या पेशंटच्या नातेवाईकांना आतील बातमी लेखकामुळेच कळते. त्यांना आत आत जाता येत नाही. घरी न सांगता ऑपरेशनला आल्याचे मामा सांगतो तेव्हा हे समदुःखी हे नातेवाईक या दोघांनाही मामा बरा झाला की घरी येण्याचे निमंत्रणही देतात. या अनुभवावरून जगदीशचे ऑपरेशन करणे आवश्यक असल्याचे लेखक दिदीला सांगतो आणि तीही निर्णय घेते.
जगदीशचे ऑपरेशन जे जे हॉस्पिटलच्या चौथ्या मजल्यावरच्या वॉर्ड नंबर 21मध्ये 48 तास चालते. तो अतिदक्षता विभागात. त्याचे आईवडील कधी हॉस्पिटलच्या व्हरांड्यात तर कधी गाडगेबाबा धर्मशाळेत राहतात. पाचव्या दिवशी जगदीश वॉर्डात फिरू लागतो. 10व्या दिवशी स्वतःच्या घरी परततो. तब्येत सुधारतो. MBBS pass होऊन डॉक्टर होतो. नियती काही वेगळीच. पुन्हा एकदा जगदीश आजारी. त्याच्या पोटात दुखते. एक्सरे केल्यानंतर मूतखडा असल्याचे समजते. पुन्हा एकदा ऑपरेशन करायचे की नाही यावर चर्चा. लेखकाची मध्यस्थी घेतली जाते. मुंबईच्या MG stone clinic म्हणजेच महात्मा गांधी दगड दवाखाना मध्ये उपचार करून घेण्याचे ठरते. कारण येथे नवीन लिथोटिप्सी नावाचे मूतखड्याचा चुरा करणारे मशीन आलेले असते. 45 मिनिटाच्या कालावधीत त्या मुतखड्यावर या मशीनने सूक्ष्म लहरी सोडून त्याचा चुरा होतो आणि तो लघवी वाटे निघून जातो. म्हणून मग टाक्याच्या ऑपरेशनची गरज नाही. डॉक्टरची अपॉइंटमेंट सोमवारी आणि 15,000 खर्च. लेखकाला वाटते पेशंट हाच मुळात डॉक्टर आहे, त्यामुळे त्याच्याकडून पैसे घेऊ नये. पण ऑपरेशन हाही एक व्यवहारच आहे. ऑपरेशनसाठी महागडी मशीन्स खरेदी केलेली असतात. यावेळी घोडा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या असा डायलॉगही लेखकाला आठवतो. लेखकाला असे वेगळेच बरेच काही सुचत असते. डॉक्टर गुप्तांनी आधीच 5,000 कमी केलेले असतात. लेखक डॉक्टर गुप्तांना भेटतो, डॉक्टर मित्रांना भेटतो, डॉक्टर गुप्तांच्या गावाकडच्या डॉक्टरांचा फोन येतो. अशी अनेकांची मध्यस्थी होऊन 10,000हून 7,000पर्यंत येऊन पोहोचते. यात कट आणि कमिशन नव्या संकल्पना परिचित होतात. डॉक्टर गुप्तांची कहाणी वेगळीच. गुप्ता हे व्यवहारी, व्यावहारिक दृष्टीने टेन्शन कमी आणि पैसा जास्त या क्लुप्तीने MG stone क्लिनिकची स्थापना त्यांनी केलेली. डॉक्टरांना असे 3 सेंटर काढायचे असतात. एक म्हणजे दिल्लीला, दुसरे मुंबईला आणि तिसरे मद्रासला. एक मुलगा दिल्लीचं, दुसरा मुंबईचं आणि तिसरं मद्रासचं स्वतः डॉक्टर सांभाळणार असतात. त्यांच्या या महागड्या मशीनची तरबीज डॉक्टर गुप्तांनी करून ठेवलेली आहे. का एक MBBS करतो आहे. कट कमिशन दिले तरी गुप्ता फायद्यातच. पण त्यांच्या क्लिनिकच्या नावामधील MGचा अर्थ महात्मा गांधी असा नसतो, तर M म्हणजे त्यांची मुलगी मेहक आणि G म्हणजे त्यांची आई गंगा. मेहक गंगा या क्लुप्तीने डॉक्टर गुप्तांना पैसाच पैसा. म्हणजेच MG या नावाबाबत लेखकाला उगीचच गैरसमज होतो की MG म्हणजे महात्मा गांधी. क्लिनिकला महात्मा गांधींचं नाव आणि आतून सगळा त्यांच्या विचाराविरोधी काम.
गांधी सत्याचा आग्रह धरतात आणि इथे कट आणि कमिशनची भाषा हे सारं खरं तर लेखकाला पटत नाही. पण डॉक्टरची पुढची पिढीही या कट आणि कमिशनमध्ये अडकते आणि ते देऊन आपला व्यवसाय यशस्वी करू पाहते, याचे लेखकाला खूप वाईट वाटते. या प्रवृत्तीचा लेखक तसा अप्रत्यक्ष निषेधच नोंदवत आहे. पुढे जगदीश शिक्षण पूर्ण करून मोठा नेत्ररोग तज्ज्ञ झाला. मालाडला त्यानं गुरुधन नावाचं हॉस्पिटल टाकलं. जो पेशंट पाठवेल त्याला 60% आणि इलाज आणि ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरला 40% असा 60-40चा कट आणि कमिशनचा फॉर्म्युला जगदीशनेही स्वीकारला. याप्रमाणे खूप पैसा मिळतो असे तो सांगतो. लेझर ट्रीटमेंटसाठी तो रशियाला जाऊन लेझर मशीनही आणणार आहे. भारतात नवनवीन गोष्टी आल्या पाहिजेत असा विकासाचा मुलामा असलेली विचार तो व्यक्त करतो. 500 स्क्वेअर फुटाच्या क्लिनिकसाठी त्याने 3 कोटी रुपये खर्च केला आहे. तो वसूल कसा होणार, तर तो या प्रकारे वसूल करायचा हे त्यानं ठरवलं आहे. या कथेत वैद्यकीय क्षेत्रात अशा प्रकारचे काम चालते. डॉक्टरांना कट आणि कमिशन दिले जाते. तो त्यांच्या व्यवहाराचा अपरिहार्य भाग कसा झाला आहे. MG ही अक्षरं महात्मा गांधी यांच्या नावाने कोरली गेली आहेत. सर्वच गावांमध्ये MG road जसा नाशिकलाही आहे, पण क्लिनिकला दिलेलं हे नाव MG म्हणजे महात्मा गांधी या नावाचा एक आदर्श. अशा वेगवेगळ्या क्लुप्त्या डॉक्टर कसे वापरतात आणि आपला व्यवसाय हा धंद्यात कसा बदलवतात याचे एक अतिशय वास्तव चित्रण लेखक या ठिकाणी करतो. लेखकाचे कथन कधीकधी ते जरा विस्कळीत वाटते आणि कधीकधी ते संज्ञाप्रवाही वाटते. त्यामुळे मूळच्या कथानकाला एक सलगता विलग येते. याचे कारण लेखकाला कथानकाशी सुसंगत असे नाही ते अनावश्यक सांगण्याचा मोह आवरता घेता येत नाही. तसेच लेखक संज्ञा, वाक्यांचे अर्थ आणि यमक जुळवण्यात अडकून पडताना दिसतो. खरं तर लेखक ही घडलेली घटना सांगत आहे. ती काल्पनिक की सत्य हे लेखकाला माहीत, पण ती घटना कथेच्या रूपात येते. पण तरीही पात्रचित्रण, प्रसंग, वातावरण इत्यादींचा अगदी लेखनात वेगळा सहभाग दिसतो, कारण हे सर्व घटक त्या घटनांचे अपरिहार्य भाग होऊन जातात. भाषा सजवण्याच्या भानगडीत लेखक न पडल्याने त्यात कृत्रिमता आढळत नाही. आठवलेले संदर्भ देण्याचा मोह लेखकाला आवरत नाही हेही तेवढेच खरे. पण कथा विचार करायला लावतेच. परंतु वैद्यकीय व्यवसाय, डॉक्टर्स, ऑपरेशन, मुंबईतला पेशंटच्या नातेवाईकांचे होणारे हाल, ऑपरेशनचा खर्च पेलताना होणारी कसरत, इतर डॉक्टरांना द्याव्या लागणाऱ्या कट आणि कमिशनमुळे हा खर्च कसा वाढतो हे वास्तव सगळ्यांच्याच एकत्र विचार करायला लावणारी ही कथा आहे.
कथेचं शीर्षक समर्पक वाटतं. पहिला अर्थ मनात येतो की दगड दवाखाना, तो दवाखाना तसा दगडच आहे, म्हणजे भावना शून्यच आहे. त्याच्यावर कुणाच्या भावनांचा, गरीब आणि श्रीमंत परिस्थितीचा, हतबलतेचा, नात्यांचा कोणताच परिणाम होत नाही. दुसरा अर्थ त्या मुंबईतील MG stone क्लिनिकचे दगड दवाखाना हे मराठी भाषांतर असले तरी त्यामागील आशय मात्र अतिशय अर्थपूर्ण आहे. एकूणच ही कथा वैद्यकीय क्षेत्रात चालणाऱ्या अनैतिक आणि अनुचित व्यावसायिक पद्धतीचे वर्णन करताना दिसते. अनेक भ्रष्ट तंत्र वापरून रुग्णांना कसे फसवले जाते याचे चित्रण या कथेतून आपल्याला पाहायला मिळते. वैद्यकीय क्षेत्र हे मानवी सेवेचे एक पवित्र क्षेत्र मानले जाते, पण गेल्या अनेक वर्षांपासून या पवित्र सेवेत आदर्शवादाची, माणुसकीची, नैतिक मूल्यांची झालेली घसरण या कथेतून लेखकानं अतिशय वास्तवपणे मांडलेली आहे. त्यामुळे या कथेमध्ये एकूणच कथेचा भाग जसा येतो तसंच वैद्यकीय क्षेत्रातील जे अतिशय परखड वास्तव आहे ते वास्तवसुद्धा तितक्याच डोळसपणे लेखक चित्रित करताना या ठिकाणी दिसून येतो. धन्यवाद.